खोबराजे पाटील नरवाडे यांच्या वतीने छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयंतीनिमित्त हजारो विद्यार्थ्यांना परीक्षेचे पॅड वाटप. भाजपा सरचिटणीस हिंगोली खोबराजी पाटील नरवाडे यांच्या वतीने छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंतीनिमित्त हजारो विद्यार्थ्यांना शालेय पॅड वाटप करण्यात आले. पार्टी खुर्द, सुकळी, कोठारे, कोठारवाडी, नेहरू नगर, पार्टी बागल, कानोसा, दिग्रस, खाजामपूरवाडी, सोमठाणा, शिवशंकर नगर, कुरुंदा, कुरुंदा व नरहर कुरुंदकर विद्यालय, प्राथमिक कन्या विद्यालय कुरुंदा या शाळेतील हजारो विद्यार्थ्यांना खोबराजे पाटील नरवाडे यांच्या वतीने परीक्षा पॅड वाटप करून छत्रपती शिवाजी महाराज यांची जयंती साजरी करण्यात आली. विशेष म्हणजे या पॅडवरती समोरील बाजूने छत्रपती शिवाजी महाराज व राजमाता जिजाऊ यांची प्रतिमा व राज्यगीत, तर दुसऱ्या बाजूने भारतीय संविधान उद्देशिका छापून हे पॅड तयार करण्यात आले आहे. विद्यार्थ्यांना राज्यगीताबद्दल व भारतीय संविधानाबद्दल या पॅडच्या माध्यमातून माहिती मिळेल. छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंतीनिमित्त हार तुरे इतरत्र खर्च न करता विद्यार्थ्यांना पॅड वाटप करून छत्रपती शिवाजी महाराज यांची जयंती खोबराजी पाटील नरवाडे यांच्या वतीने साजरी करण्यात आली. या उपक्रमामुळे कुरुंदा सर्कलमध्ये त्यांच्या कार्याचे कौतुक होत आहे. सर्व शाळेतील मुख्याध्यापक व शिक्षक वर्ग यांनी खोबराजी पाटील नरवाडे यांचे आभार मानले. विविध शाळांमध्ये पॅड वाटप करता वेळी खोबराजी पाटील नरवाडे यांच्यासोबत पंचायत समिती उपसभापती विजयराव नरवाडे, कुरुंदा सरपंच राजेश पाटील इंगोले, अवधूत शिंदे, मनोज कन्नेवार, तानाजी भोसले, गणेशराव बागल, गणपतराव काळे, संतोष दळवे, देवानंद दळवे, नामदेव दळवे, सरपंच भागवत दळवे, शिवाजी चांदणे, रमेश बागल, संदीप अंभोरे, सुकळीचे सरपंच कुंडलिनी अंभोरे, मोहनराव अंभोरे, रामराव ढाकरे, पंचायत समिती सदस्य वसमत यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते. विविध सामाजिक उपक्रम राबवून छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती साजरी करावी, असे आवाहन देखील खोबराजी पाटील नरवाडे यांनी केले.
यावर्षी खोबराजी पाटील नरवाडे यांच्या संकल्पनेमधून कुरुंदा आणि गिरगाव या दोन सर्कलच्या परिसरामध्ये शालेय शिक्षणामध्ये उपयोगामध्ये येणारं हे पॅड जिल्हा परिषद असेल किंवा परिसरातील आणखी दुसऱ्या जी शाळा आहेत, या सगळ्या शाळांच्या विद्यार्थ्यांना शिवाजी महाराजांच्या जयंतीच्या निमित्तानं आज प्रत्येक गावामध्ये, प्रत्येक शाळेमध्ये जाऊन त्या पॅडचा आपण विद्यार्थ्यांना वाटप करत आहोत. खरं म्हणजे हे विद्यार्थ्यांसाठी एक छोटीशी भेट आहे, परंतु विद्यार्थ्याच्या जीवनामध्ये, शिक्षणामध्ये हे उपयोगामध्ये येणारं एक साहित्य आहे. हे साहित्य तर आहेच आहे, पण याच्यामध्ये याच्या पहिल्या बाजूने राज्यगीत आहे की जे आज शासनाने सगळ्या शाळांमध्ये कंपल्सरी केलेलं आहे, तर विद्यार्थ्यांना हे सुद्धा महत्त्वाचं आहे, आवडीचं आहे. आणि राजाची जयंती असल्यामुळं राजाचा फोटो पण या ठिकाणी एक चांगला आकर्षित मोठा फोटो या ठिकाणी आपण त्याच्यावर छापलेला आहे. आणि याच्यावरच एका बाजूने भारताचे संविधानसुद्धा आहे. तर लेकरामध्ये संविधानाच्या बाबतीमध्ये सुद्धा एक चांगलं जागरूकता निर्माण व्हावी, संविधानाबद्दल लेकराला आदर व्हावा, ही याच्या मागची भावना आहे. आणि अशा पद्धतीने हे पॅड आपण विद्यार्थ्यासाठी तयार करून प्रत्येक गावामध्ये जाऊन हे वाटप करत आहोत, जेणेकरून लेकराला याचा शालेय साहित्यामध्ये, शाळेमध्ये परीक्षा देण्यासाठी असेल, अभ्यास करण्यासाठी असेल, याचा निश्चितपणे फायदा होईल.
राजाची जयंती असेच सामाजिक उपक्रम राबवून साजरी करावी यासाठी आपले काय आव्हान असेल?
आव्हान आता आपण काही गोष्टी जयंती साजरी करत असताना करतो, डीजे लावणे असेल किंवा अजून काही गोष्टी अशा आहेत की त्याचा वायफळ खर्च होतो आणि त्याच्यामुळं परिसरातील सगळ्यांना त्याचा त्रास पण होतो, त्याचं ध्वनी प्रदूषण होऊ शकते किंवा अजून काही गोष्टी जर केल्या त्याचा काही आणखी वेगळे परिणाम होऊ शकतात. परंतु समाजामध्ये काम करत असताना समाज बांधवांनी अशा जर काही वस्तू असतील किंवा काही शाळेसाठी असेल, अजून काही जे आपल्याला करता येते, तर याच्यामध्ये जर भेटच्या माध्यमातून जर आपण जर दिल्या तर हे कायमस्वरूपी स्मरणीय राहते आणि त्याचा काही उपयोग पण होऊ शकतो. याच्यापासून काही प्रदूषण वगैरे हा तर काहीच नाही आहे, परंतु लेकराला याचा खूप मोठा फायदा होऊ शकतो आणि समाजाला पण याची एक चांगला संदेश समाजामध्ये जाऊ शकतो. तर सर्वांना मला एक विनंती आहे की आपण सुद्धा अशा काही गोष्टी ज्यांना जे जमलते, ज्यांना जे शक्य आहे ते या जयंतीच्या निमित्तानं जर केलं तर एक राजाला सुद्धा, राजाची जयंतीसुद्धा चांगल्या विचारानं साजरी केल्यासारखं होईल.